Hi hello मित्रांनो, नमस्कार. मी निखिल प्रभाकरराव हरकळ आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी आज जो विषय घेऊन आलोय तो अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत विचार करायला लावणारा विषय आहे. आणि आज जो आपला विषय आहे तो विषय म्हणजे असा आहे की stop pretending that everything is fine. सगळं काही योग्य आहे हे दाखवणं थांबवा. मित्रांनो, जेव्हा आपण चार चौघांमध्ये जातो, आपण समाजात जातो, आपल्यापैकी बरेच जण असे असतात जे की आतून पूर्णपणे तुटलेले असतात, पण समाजासमोर चार चौघांमध्ये असं दाखवत असतात की एकदम मी फाईन आहे, माझं सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि आपण स्वतःला फसवत असतो आणि समाजालाही फसवत असतो. कोणी आपल्याला विचारलं, अरे काय चाललंय, कसं आहे, काय नाही, एकदम मस्त, खूप छान, भारी चालू आहे सर्व काही, पण आपण आतून तुटलेले असतो. आपण असं का करतो या विषयावर मी आज थोडं बोलणार आहे. पहिला मुद्दा जो आपला आहे मित्रांनो तो आहे, आपण समाजासमोर फेक स्ट्रॉंग का होतो? त्याच्या मागं काही कारण आहेत जी मला वाटतात की असायला जे आहेत. तर त्यातलं पहिलं जे कारण आहे मित्रांनो, आपल्याला वाटतं की आपल्याला समाजाला एक्सप्लेन करावं लागेल की आपल्याला काय झालंय, का आपण म्हणजे आपल्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम आहेत, आणि आपल्याला ते करायचं नसतं म्हणून आपण एक स्वतःच्या चेहऱ्यावर एक आपण मास्क घातलेला असतो, एक आपण म्हणतो त्याला नकाब घातलेला असतो आणि आपण सर्वांना दाखवत असतो की मी एकदम फाईन आहे, मी माझ्या आयुष्यात सर्व काही व्यवस्थित चालू आहे, सगळं काही ठीक आहे. आणि हे चुकीचं आहे मित्रांनो. दुसरा मुद्दा जो आपल्याला आहे तो म्हणजे की लोक काय म्हणतील याचं आपल्याला प्रेशर असतं की मी जर सांगितलं की माझ्या लाईफमध्ये सगळं काही ठीक नाही आहे, माझ्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत आणि ते मला सॉर्ट आउट होत नाही, तर लोक काय म्हणतील, हा आपल्याला प्रेशर असतो. आणि त्या प्रेशरमध्ये आपल्याला कोणी कमी समजू नये, कोणी आपल्याला वीक म्हणू नये, म्हणून आपण हा मास्क घातलेला असतो आणि आपण लोकांसमोर प्रिटेंड करत असतो की माझ्या लाईफमध्ये सर्व काही ठीक चालू आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण असं वागतो तेव्हा आपण मजबूत स्वतःला दाखवायचा प्रयत्न करतो, पण आपण मजबूत नसतो, तर आपण शांत असतो. आणि या शांततेतूनच मग जन्म होतो डिप्रेशनचा, आणि हे डिप्रेशन आपल्याला आतून खात जातं. तर मित्रांनो, आपण यासाठी काय करायला पाहिजे काय नाही, तर याच्यातला पहिला मुद्दा म्हणजे मी ठीक नाहीये, I am not fine, हे ॲक्सेप्ट करणं, हे सांगणं म्हणजे कमजोरी नाहीये मित्रांनो.
जर तुम्ही हे ॲक्सेप्ट करत असाल की मी ठीक नाही आहे, जर तुम्ही ह्याला ॲक्सेप्टन्स देत असाल की नाही माझ्या लाईफमध्ये सर्व काही गोष्टी व्यवस्थित चालू नाही आहे, तर तुम्हीही तुमच्या आयुष्यातली सर्वात मोठी गोष्ट करत आहात. कारण हे ॲक्सेप्ट करायला जे ताकद लागते, जे गट्स लागतात ते तुमच्यामध्ये आहेत आणि हेच तुम्हाला बदलायला मदत करतील. That guts will help you to change your life and start something new in your life मित्रांनो. तर याच्यामध्ये दुसरं एक महत्त्वाचं रिझन असं आहे की पेन जो असतो आपल्या आयुष्यामध्ये, आपल्याला जो त्रास होत असतो तो डिनाय केल्याने तो कमी होत नाही. आणि एक सप्रेशन असतं, इमोशनल सप्रेशन ज्याला आपण म्हणतो, पण हे इमोशनल सप्रेशन आपल्याला मेंटल प्रेशरमध्ये टाकत जातं आणि मग त्या मेंटल प्रेशरच्या दबावाखाली आपण इतकं दबून जातो की आपण पूर्णपणेच झाकोळल्या जातो. आपल्या चेहऱ्यावर ते दिसायला लागतं, टेन्शन, डिप्रेशन, प्रेशर हे आपल्या चेहऱ्यावर दिसायला लागतं. आणि मग आपण कितीही लपवायचा प्रयत्न केला तर ते आपल्या वागण्या बोलण्यातून, आपल्या हावभावातून, आपल्या एक्सप्रेशन्समधून लोकांना कळायला लागतं, जे की जास्त घातक असतं. तर हे सर्व टाळण्यासाठी काय करायला पाहिजे हेही आपण पुढे बोलूयात. तर मित्रांनो, आपण एक मी जस्ट तुम्हाला एक उदाहरण देतो की आपण इंस्टाग्रामवर गेलो किंवा आपण यूट्यूबला गेलो, आपण रील्स पाहतो, शॉर्ट्स पाहतो, आपण स्क्रॉल करत जातो, रील येते पाहतो, कोणाची तरी रील असते, आपण म्हणतो यार काय परफेक्ट लाईफ आहे याची, काय आहे काय नाही. ही त्याची जो तो दाखवतोय ही त्याची रिअल लाईफ आहे. रिअल लाईफ आहे काय आहे हे आपल्याला माहीत नसतं. आणि हेच फरक असतो मित्रांनो, आपण लोकांच्या रिअल लाईफवर विश्वास ठेवतो, त्यांच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे काय नाही हे आपल्याला कधीही माहीत नसतं. एक रील शूट करायलाही एखाद्या व्यक्तीला किती मेहनत लागते हेही आपल्याला माहीत नसतं. आणि आपण ह्या रील लाईफवर बिहेव बिलीव्ह करतो, त्याच्यावर आपण ट्रस्ट ठेवतो आणि मग आपण कंपॅरिझन करून आपण स्वतःलाच गिल्टी फील करतो की यार हा इतका त्याच्या आयुष्यामध्ये किती चांगलं आहे, मोठ्या गाड्या आहेत, ऑल त्याच्या लाईफमध्ये सगळं सेटल आहे. आणि आपण स्वतःला गिल्टी फील करतो आणि मग आपण स्वतःला दोष देत बसतो आणि यामुळे आपल्याला जास्त त्रास होतो. मित्रांनो, ही एक सांगायची महत्त्वाची गोष्ट अशी की ज्याच्या आयुष्यामध्ये सर्व काही परफेक्ट दिसत असतं तो व्यक्ती रात्री शांत झोपतच असेल हे असायलाच पाहिजे असं नाही ना. तो व्यक्तीला शांत झोप लागत असेल असं शक्य नाहीये. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी असतात, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम्स असतात आणि तो स्वतःला परफेक्ट दाखवण्याचा, स्वतःला व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आता आपला पुढचा मुद्दा जो असा आहे मित्रांनो, की मग अशा वेळी काय करायचं. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये एक तरी असा मित्र असतो की ज्याच्यावर आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकत असतो. अशा ट्रस्टेड व्यक्तीशी किंवा तुमच्या सर्वात क्लोज व्यक्तीशी तुम्ही या विषयावर थोडीफार चर्चा केली पाहिजे, जेणेकरून तुमचं मन हलकं होईल, तुमच्या मनावरचं ओझं कमी होईल. आणि जसंच आपलं मन हलकं होईल, आपल्या मनावरचं ओझं कमी होतं, तसं मग आपल्याला थोडं स्ट्रेसमधून रिलीफ भेटतो आणि आपला माइंड थोडा वेगळा विचार करायला लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःशी खोटं बोलणं आपल्याला थांबवायला पाहिजे. मित्रांनो, आपण सगळ्या जगाशी खोटं बोलू शकतो पण स्वतःला आपण नाही फसवू शकत. आपल्या आतमध्ये काय आहे, सगळं काही ठीक आहे म्हणणं सोपं आहे, पण आपल्या आतमध्ये काय चालू आहे आपल्याला माहीत असताना आपण स्वतःला फसवायला नाही पाहिजे. तिसरी गोष्ट, स्मॉल चेंजेस आपण आपल्या लाईफमध्ये आणले पाहिजेत, जे की आपल्याला पुढे चालून मोठे निर्णय घ्यायला, मोठे बदल घडवायला मदत करतात. आणि मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट अशी की आजच सगळं केलं पाहिजेत असं नाही, हळूहळू करायचं, थोडं थोडं करायचं. फक्त एक गोष्ट ठरवायचं की नाही, मला जे करायचंय ते मनापासून करायचंय आणि मला जर कोणाशी बोलायचंय, मला स्वतःशी बोलायचंय तर मला खरं बोलायचंय. मित्रांनो, पुढचा मी असं बोलेल की जेव्हा तुम्ही लाईफमध्ये ह्या सर्व गोष्टी करता त्यावेळेस तुम्ही स्वतःमध्ये बदल घडवता आणि मग तुम्ही चेंजेस करायला सुरू करता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ॲट the end मी एवढंच सांगेल की हा व्हिडिओ तुम्ही कोणासोबत तरी शेअर करा. काय सांगता येईल की तुमच्या एका शेअरमुळे कदाचित कोणाचा तरी फायदा होईल. सगळ्यात शेवटी मला एवढंच म्हणायचं की आपण सगळेजण सोबत स्ट्रॉंग होऊया मित्रांनो. आपण सगळेजण सोबत एकत्र येऊन हे काम करू शकतो, पण आपण स्ट्रॉंग होऊया, फेक नाही होऊया. This is Nikhil Harkal Talks, real talks, real life, real reset. Thank you मित्रांनो.